नमस्कार, मी राजश्री. सातारी तडक्यात पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. माझ्या मुलाचं लग्न आहे, त्यानिमित्ताने मी बनवत आहे लाडू. तर हे शेवचे लाडू बनवणार आहे, त्यासाठी मी बेसन पीठ मळून ठेवलेलं आहे. तर शेवचे लाडू बनवत आहे. शेवचे लाडू आता मी पीठ मळून ठेवलेले आहे, तोपर्यंत मी बेसनाचे लाडूही तयार करणार आहे. तर त्यासाठी मी पीठ भाजायला घेतलेलं आहे कढईमध्ये. आता हे मंद आचेवर मी भाजत राहणार आहे. तर आता मी एवढी काही मोठी सगळी रेसिपी दाखवणार नाही, खूपच घरात घाई गडबड आहे आणि 8 दिवस तरी माझ्या रेसिपी तुम्हाला दिसणार नाहीत, पण लग्नाची गंमत जम्मत मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर आपले शेवेचे लाडू आणि बेसन लाडू तयार आहेत. तर हे माझ्या मुलाच्या लग्नानिमित्ताने मी पदार्थ बनवलेले आहेत. जर आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यापुढे येणारे व्हिडिओ असतील लग्नातील काही गमती जमती, त्याही पाहायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.